आणि आताच मी चहा पण घेतलेला आहे.
कैसे होगा? इसकी दवाई के लिए अभी पैसे हम कहाँ से लेकर आएंगे?
आज उपवास पण आहे. आज मंगळी चतुर्थी आहे.
हमारे ऊपर तो मुसीबतों का पहाड़ ही टूट पड़ा है। अगर हमने अपने रजत का इलाज नहीं करवाया तो इसकी तबीयत और बिगड़ सकती है।
खूप छान आलेली आहे. स सोमवार आणि मंगळी चतुर्थी एक मागं एक खूप छानच आलेले आहे हे उपवास.
मुझे लगता है मुझे ये करने की बड़ा काम करना होगा।
नहीं पापा जी, आप भला इसमें कैसे काम कर पाएंगे?
कोणाकोणाला आहे उपवास?
बेटा, जब तक मैं परेशान हूँ तो करना ही पड़ता है।
हाँ, मैं भी अपने लिए कोई काम ढूंढ लेती हूँ। नहीं मम्मी पापा, आप दोनों काम नहीं करो, मेरे रहते हुए आपको काम करने की जरूरत नहीं।
थोड्या वेळ बसलेली आहे आता. म्हटलं चला आता परत स्वयंपाकाची तयारी करावं लागेल, करायची आहे.
इससे अच्छा तो मैं ही कोई काम ढूंढ लेती हूँ, कम से कम कुछ ना से अच्छा कुछ तो होगा ही।
तर म्हटलं थोडंसं लाईव्ह घेऊया.
हाँ मम्मी पापा, भाभी बिल्कुल सही कह रही है, आप दोनों को काम करने की जरूरत नहीं है।
लाईव्हमध्ये
मैं भी भाभी की मदद करूंगी और अपने लिए कहीं काम ढूंढूंगी। रजत के बीमार होने के बाद घर की सारी जिम्मेदारी अब रिया और सीमा के कंधों पर आ गई थी। दोनों ने ही काम करना शुरू कर दिया था। रिया भी एक अमीर घर में खाना बनाने का काम शुरू कर देती है।
या लाईव्हमध्ये सगळ्यांना तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
उसकी मालकिन बहुत अच्छी। रिया वहां से जाने लगती है तब पलक उसे रोकते हुए कहती है, रुको रिया, मेरे पास कुछ एक्स्ट्रा आलू मटर बचे हैं, तुम एक काम करना, उन्हें अपने साथ अपने घर ले जाना।
आज गणपती बाप्पाला पण गेलेलो होतो.
हाँ पापा, भाभी बिल्कुल सही कह रही हैं, आप दोनों को काम करने की जरूरत नहीं है।
छान इथं प्रसिद्ध मंदिर आहे गणपती बाप्पांचं.
मैं भी भाभी की मदद करूंगी और अपने लिए कहीं काम ढूंढूंगी।
ते गणपती बाप्पांचं खूप म्हणजे असं जागृत मंदिर आहे, काळा गणपती म्हणून.
रजत के बीमार होने के बाद घर की सारी जिम्मेदारी अब रिया और सीमा के कंधों पर आ गई थी। दोनों ने ही काम करना शुरू कर दिया था। रिया भी एक अमीर घर में खाना बनाने का काम शुरू कर देती है। उसकी मालकिन बहुत अच्छी। रिया वहां से जाने लगती है तब पलक उसे रोकते हुए कहती है, रुको रिया, मेरे पास कुछ एक्स्ट्रा आलू मटर बचे हैं, तुम एक काम करना, उन्हें अपने साथ अपने घर ले जाना।
आणि तिथं मस्त छान अशी यात्रा पण भरते.
जी शुक्रिया मालकिन। हाँ, और कभी और किसी चीज की जरूरत हो तो वो भी बता देना। जी मालकिन। सामान लेकर रिया घर वापस जाती है और देखो मम्मी जी, मेरी मालकिन कितनी अच्छी है, आज उन्होंने मुझे आलू मटर की सब्जी दी है। हाँ सच में, वो हमेशा तुम्हारी बहुत मदद करती हैं। हाँ, आज मैं सबके लिए आलू मटर की बिरयानी बनाऊंगी। क्या कहा? सच में मम्मी आप हमारे लिए बिरयानी बनाओगी? हाँ बेटे, बिल्कुल, आज मैं तुम्हारे लिए एकदम स्वादिष्ट सी बिरयानी बनाऊंगी। रिया बाजार जाती है और वहां से बहुत सारे खड़े मसाले लेकर आती है। घर आने के बाद रिया मसालों को कूटती है और उसे तैयार करने के बाद वो चावल में आलू मटर डालकर उसे छोंक देती है और इस तरह वो आलू मटर बिरयानी बना लेती मम्मी सच में ये बिरयानी तो बहुत स्वादिष्ट है, खाकर तो मजा ही आ गया।
छान अशी मस्त सिरियल बघणं चालू आहे कार्टूनमध्ये. थोड्या वेळ बघायचं आणि मग स्वयंपाकाला लागायचं. खूप थकलो पण आज,
हाँ मम्मी, आखिरकार
थकले पण
मम्मी अपने को अपनी प्लेट भी देना मैंने।
हमें बिरयानी खाने को मिल ही गई। मुझे बिरयानी खाकर बहुत अच्छा लग रहा है।
थकलो होतो खूप आज. मस्त गणपतीला गेलेलो होतो.
हाँ बेटा, तुमने तो कमाल ही कर दिया। मैंने कभी नहीं सोचा था कि कभी हम भी इस तरह का अच्छा खाना खा पाएंगे।
काळा गणपती म्हणून इथं प्रसिद्ध आणि जागृ जागृत गणपती बाप्पाचं मंदिर आहे.
हाँ, सब रिया बहू की मेहनत का ही कमाल है।
ते खूप छान आहे आणि तिथे मस्त यात्रा भरते.
बस सब आप सबके प्यार की वजह से। इस तरह रिया हर रोज मेहनत से अपना काम करती है और सबके घर की जिम्मेदारी उठाती है।
इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये सिडको बस स्टँडला जातो, त्याच्या अलीकडेच आहे ते.
उसके बाद रजत की तबीयत में सुधार हो जाता है और अब वो रोज काम पर जाने लगता है।
छान असं मंदिर आहे गणपती बाप्पांचं.
हाँ, देखो बच्चों, आज मैं तुम्हारे लिए क्या लेकर आया हूँ।
मी महाराष्ट्रामधून संभाजीनगर
क्या लाए हैं पापा?
तुम्हें आलू मटर की बिरयानी बहुत पसंद है ना, तो मैं तुम्हारे लिए बहुत सारी आलू मटर लेकर आया हूँ।
इथून मी बोलत आहे.
ये
तुम्ही कुठून आहात,
ठीक है, अब तुम दोनों जब तक अपना स्कूल का होमवर्क खत्म करो तब तक मैं तुम्हारे लिए आलू मटर बिरयानी बनाकर लाती हूँ।
तुम्ही कुठून आहात हे मला कमेंटमध्ये सांगा.
ठीक है मोटी देवना, मैं अभी दो मिनट में सारा काम खत्म कर दूंगी।
आणि जर तुम्हाला माझं लाईव्ह आवडत असेल तर लाईव्हला पण
हाँ, तुम्हें तो जादू वही होगा। हाँ बिल्कुल।
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
अच्छा ठीक है, अब जाओ काम करो। इस तरह उनके घर की आर्थिक स्थिति अब ठीक हो गई थी और अब रिया सबको अक्सर मस्त गर्मा गर्म स्वादिष्ट आलू मटर की बिरयानी बनाकर खिलाती।
मी छत्रपती संभाजीनगर इथून लाईव्ह घेत आहे आणि माझे व्हिडिओ रेसिपीज असतात माझे आणि मी धार्मिक पण असे मिनी ब्लॉग बनवते, अपलोड करत असते यूट्यूबला.
एक दिन पायल अपने घर के आंगन में बैठकर चिकन बिरयानी खा रही थी तब अरे इतनी अच्छी खुशबू कहाँ से आ रही है? पायल भागकर रिया के घर में देखती है तो चिंटू और पिंकी मिलकर आलू मटर की बिरयानी खा रहे थे।
तर माझे व्हिडिओ बघत जा.
हम्म, खुशबू तो बहुत अच्छी आ रही, लगता है काफी स्वादिष्ट है।
आवडले तर चॅनलला सबस्क्राईब पण करा.
उसे ऐसे झांकते हुए दोनों बच्चे देख रहे थे।
आणि
आंटी, आप हमारे घर में ऐसे क्या देख रही हो? लगता है आपको भी आलू मटर बिरयानी खानी है, लेकिन हम आपको नहीं खिलाएंगे।
कुठून आहात वहिनी? वहिनी
अगर आपको बिरयानी खानी है तो आप खुद बनाकर खा लो। इतना कहकर दोनों बच्चे पायल को चिढ़ाते हुए घर के अंदर भाग जाते हैं।
तुम्ही कुठून आहात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
इन्हें क्या लगता है यही स्वादिष्ट बिरयानी खा सकते हैं?
तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहात लाईव्ह माझं, तर बघा आणि लाईव्हला पण लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मेरी बिरयानी इनसे ज्यादा स्वादिष्ट है। उस दिन के बाद से गरीब परिवार के दिन थोड़े अच्छे होने लगे और अब उन्हें हर रोज सूखे दाल चावल नहीं खाने पड़ते, बल्कि अब वे हर रोज मस्त गर्मा गर्म आलू मटर बिरयानी।
मी संभाजीनगरमधून म्हणजे संभाजीनगरमध्येच राहते. सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला जोडल्याबद्दल. मग एक कुठून आहात वहिनी वा नाव काही बाबू कारण व्हिडिओला मग करा कुठून आहात वहिनी. राहू दे, गरम होत आहे ना थोडं.
कुठून
हा तर मन काही ना संभाजीनगर बाबा नाव काही हो एस एस नाव काही. व्हिडिओला लाईक करत जा,
शशिकांत.
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. काय शशिकांत, शशिकांत भाऊ तुम्ही कुठून आहात ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला विचारलं मी कुठून आहात, तुम्ही नाही सांगितलं तुम्ही कुठून लाईव्हमध्ये लाईव्ह बघत आहात ते.
आणि व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझे रेसिपी चॅनल असतात आणि माझ्या चॅनलला पण सपोर्ट करा. मी छान अशी माझ्याच पद्धतीने जशी येतात मी मस्त रेसिपी अपलोड करत असते यूट्यूबला. दुसरं कोणी काय माहिती हाय करेल म्हणून दिसते ना. इथे संभाजीनगरमध्ये दर चतुर्थीला काळ्या गणपती म्हणून प्रसिद्ध जागृत जागृत गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तिथे खूप मस्त यात्रा भरते, दर महिन्याला ती यात्रा असते. आणि गरजेनुसार सगळं इथं मस्त सा सगळं म्हणजे सामान भेटतं. आणि आता जन्माष्टमी येणार आहे म्हणून कृष्णांचं खूप छान अशी पाळणे वगैरे आलेले आहे तिथं. आम्ही पण छान मस्त खरेदी केली होती आज. आणि मी तुम्हाला दाखवते आज छान म्हणजे मी तिथून येताना सगळे गुलाबाच्याच मी छान अशा कलमा आणलेल्या आहेत. छान मस्त मी तुम्हाला दाखवते मस्त गुलाबाच्या कलमा मी आणलेल्या आहे. हे ही एक छान अशी मस्त मी गुलाबाची कलम आणलेली आहे. खूप छान गुलाबाची कलम आहे आणि बटर गुलाब आहे. आणि त्यानंतर परत तुम्हाला दाखवते, ही बघा तिथूनच आणलेली आहे. आणि एक मस्त अशी एक, आणि ह्या अजून स्कूटीवरनं खाली पण मी घेतलेल्या नाही आहे, घ्यायच्या होत्या राहूनच गेल्या. खूप छान अशी मस्त गुलाबाची कलम आहे बघा. आणि मला जास्त करून गुलाब खूप आवडतो. बघू शकता किती सुंदर आणि किती मस्त दिसत आहे बघा, खूपच छान आहे. आणि हे असं हा एक मस्त येलो कलरमध्ये आहे, बघू शकता तुम्ही. तिथं अशी मस्त फुलं. आणि आता हा एक अजून एक मी घेतलेला आहे बघा, छान असा मस्त.
कसे मस्त आहे ना गुलाबाचे फुलं, खूप छान हे बटर गुलाब आहे. मला तर इतकं आवडतं हे गुलाबाचं फुल, खूपच छान आहे बघा, एकच नंबर आहे. आणि हे बघा, हा एक खूपच सुंदर आहे, हा पण बघू शकता किती सुंदर आहे. तर बघितले मी हे आज सगळे असे छान आणि मस्त, मला झाडांची खूप आवड आहे, तर मी सगळे आज गुलाबाचेच फुलं आणलेले आहे. आणि परत तुम्हाला बॅक कॅमेराने मी दाखवते परत मी तिथून काय खरेदी केली म्हणून. तर हे बघू शकता छान अशी आता गणपती बाप्पा गणपती बाप्पा येणार आहे म्हटलं तर परत असे देवांचे आसन वगैरे मला खूप आवडतात, म्हणून मी ती खरेदी केली. तिथं खूप अशी भरपूर थोडंसं दम लागून गेलं मला, वरती आले. तर बघू शकता असं हे पण मी देवाचं तिथं आसन वगैरे आणि म्हणजे सगळं स्वस्त भेटतं, जास्त महाग असं भेटत नाही. खूपच छान आहे सगळं हे, तुम्हाला मी दाखवते. हे बघू शकता असं छान अशी मी तोरण आणलेली आहे बघा, खूपच छान आहे. इथं सर्व एकदम भारी एकदम मस्त सामान येतो तिथं, सगळ्या वस्तू येतात तिथे, बघू शकता खूपच छान आहे सगळं, एकच नंबर आहे सगळं. आणि हे आपल्या देवांसाठी पण आहे.
परत ह्या अशा अशा बांगड्या वगैरे सगळ्या आपल्या गरजेनुसार एकदम मस्त आहे तिथं भेटण्यासारखं खूपच छान आहे. हे इकडे आमचं टेरीज आहे आणि वरती आले आहे मी आता, म्हटलं चला थोडंसं. आणि इथं पण बघा मी छोटे छोटे अशी मस्त झाडं लावून ठेवलेली आहे आणि यांना पाऊस पडल्यावरती खूप छान अशी फुलं येत असतात. खूप छान अशी कलर कलरची पिवळा, गुलाबी अशा मस्त. आणि परत हे बिच्छू काय म्हणता या झाडाला, याला पण खूप सुंदर सुंदर फुलं येतात. हे बघा आलेला होता फुले, पण तो आता असा हे झालेला आहे, पण खूप छान फुलं येतात याला एकदम मस्त. सकाळी सकाळी खूप फुलं असतात. आणि हे पण खूप छान आहे. हे घरामध्ये आपल्या वास्तूसाठी खूप खूप आणि खूप छान आणि असं फूल आहे. हे एकच नंबर आहे आणि घरामध्ये पॉझिटिव्ह असते. याला तुमच्याकडे याला काय सांगता, मला याचं नाव सांगा. मला म्हणजे याचं नाव येत नाही आहे, पण खूपच छान असतं. आणि हे बघा इथं पण छान असं मस्त फुललेलं आहे बघा, मस्त फूल आलेलं आहे. आणि हे ओवा अजवाईन काय मराठीमध्ये म्हणतो आपण ओवा, हां तर हे ओव्यासारखं याला सुगंध येतो, खूपच छान आहे हा पण. तर अशी आहे माझी छोटीशी झाडं, काही जास्त नाही लावलेली आहे, छोटे छोटेच लावलेली आहे. तर मस्त अशी झाडं आहे. शशिकांत यांनी नंतर काही बोललेच नाही, कुठून होते तर काही सांगितलं नाही तुम्ही कुठून आहात ते. आणि हे बघा यामध्ये पण मी अशी मस्त इकडून थोडंसं यामध्ये लावून दिलेलं आहे बघा. आणि तुम्हाला हे बघा खाली माझं एक झाड आहे फुलांचं, इतके फुलं असतात त्याला रोज बघत तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. खूप खूप फुलं आहे त्याला. आणि हे फुलं रोज महादेवाला जातात. माझं कधी होतं महादेवाला जाणं, कधी नाही होत, पण माझी इथलची फुलं नेहमीच महादेवाला जातात.
आणि ह्या जे बाया येतात ना, सगळ्या मंदिरातूनच येतात. इथंच जवळच माझं म्हणजे आम्हाला महादेवाचं मंदिर आहे. खूपच असं जवळ आहे महादेवांचं मंदिर. आणि परत इथं बाजूला हे बघा, मस्त असं पेरूचं पण झाड आहे. आणि त्याला तुम्हाला दिसणार नाही पण खूप पेरू आलेले आहे त्याला, खूपच पेरू आहे आणि गोड पण आहे पेरू. इथं म्हणजे झाडं भरपूर आहे पेरूचे आणि फुलांचे, फळांचे आणि आंब्यांचे. आंबे पण भरपूर आहे. आणि पेरू तर इतके गोड आहे ना, खूपच गोड आहे. हे वास्तूमध्ये खूप छान आहे. म्हणतात की हे झाड घरामध्ये लावलं पाहिजे किंवा दारासमोर किंवा बाहेर. याला चांगलंच म्हणतात, मला नावच येत नाही आहे, पण तुम्ही सांगू शकता मला कमेंटमध्ये सांगा या झाडाला काय म्हणता म्हणून. जर माझ्यासोबत जुडले तर मला बोलायला पण चांगलं वाटेल. <clears throat> काय बोलायचं, काय सांगायचं. आणि माझ्या चॅनलला पण सपोर्ट झाला तर मला पण चांगलं वाटेल, काय बोलू काय म्हणू म्हणून. तुम्ही म्हणजे चांगली कमेंट केली तर मला पण चांगलं म्हणजे प्रोत्साहन मिळतो की आहे बा आपल्यासोबत कोणीतरी. तर बोलत जा, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब दोन्ही पण करत जा. कसं समजेल मला की मी काय बोलू तुमच्यासोबत? जर मला इथं भरपूर असं हे भेटलं प्रोत्साहन तर मला पण छान वाटतं तुमच्यासोबत बोलायला. मी रोज म्हणजे ह्या टायमाला पाच साडेपाचच्या दरम्यान लाईव्ह घेत जाईल. तर जर तुम्हाला सगळ्यांना आवडत असेल तर मी रोज ह्या टायमालाच लाईव्ह घे घेत जाईल, म्हणजे तुम्हाला कळेल. तर ठीक आहे.
आणि इकडे पण एक मस्त ते याचं पण झाड आहे, याला पण भरपूर फुलं येतात बघा. आणि हे शेजाऱ्यांचं आंब्याचं झाड आहे, खूपच सुंदर झाडं आहे. असे छोटेसे आणि खाली आता इथं सगळी मी व्यवस्थित म्हणजे मस्तपैकी झाडं लावून घेणार आहे. आणि मग परत तुमच्यासोबत मी शेअर करेल लाईव्हमध्ये कशा पद्धतीने मी झाडं लावून ठेवलेले आहे म्हणून. व्हिडिओमध्ये आल्याबद्दल तुमचं धन्यवाद. तर ठीक आहे, जरा लाईव्हला एंड करते, कारण की कोणीच नाही आहे म्हणून.